3 डिसेंबर बुधवार सुप्रीम कोर्टामध्ये एक सुनावणी पार पडत होती. सरन्यायाधीश सूर्यकांत यांच्यासमोर यावेळी मोठा गोंधळ झाला. सुप्रीम कोर्टामध्ये असं काय घडलं? महिला वकिलाने इतका गोंधळ का घातला की कोर्ट मार्शल यांना बोलावून या महिलेला कोर्टरूम बाहेर काढण्यात आलं? नेमकं सुप्रीम कोर्टामध्ये असं काय घडलं की ज्याची चर्चा अख्ख्या सुप्रीम कोर्ट परिसरामध्ये रंगलेली होती, हेच मी तुम्हाला सांगणार आहे. नमस्कार, मी पूजा, लोकमतमध्ये तुमचं स्वागत आहे. 3 तारखेला सुप्रीम कोर्टामध्ये एक सुनावणी पार पडत होती. सरन्यायाधीश सूर्यकांत, न्यायमूर्ती उज्ज्वल भुईया, त्याचबरोबर न्यायमूर्ती NK Singh यांच्या खंडपीठासमोर ही सुनावणी पार पडत होती. अशा वेळेला एक महिला वकील यावेळी उठली आणि या महिला वकिलाने असा काही विषय त्यावेळी काढला जो विषय त्या दिवशीच्या यादीमध्ये नव्हता, त्या दिवशीच्या सूचीमध्ये नव्हता. आता या महिला वकिलाने अचानक बोलायला सुरुवात केली, त्यावेळेला तिचं कोर्टरूम मधल्या वकिलांनी म्हणणं सुद्धा ऐकून घेतलं. सरन्यायाधीश सूर्यकांत यांच्या समोर ही महिला बोलायला लागली. या महिलेने काय म्हटलं तर तिने तिच्या मैत्रिणीच्या हत्येचा एक विषय काढला. या महिलेने असं म्हटलं की मी मुंबईमध्ये असताना माझ्या मैत्रिणीची दिल्लीमध्ये हत्या झाली आणि या वेळेला ज्या पोलिसाने FIR नोंदवण्यामध्ये जे आहे ते उशीर केलेला होता, सुरुवातीला FIR नोंदवून घेतली नव्हती, त्याच पोलिसाची आता तपास अधिकारी म्हणून या सगळ्या प्रकरणामध्ये नेमणूक करण्यात आलेली आहे, नियुक्ती करण्यात आलेली आहे असा आरोप तिने केला. या सगळ्यानंतर सरन्यायाधीश जे मुख्य न्यायाधीश आहेत न्यायमूर्ती सूर्यकांत यांनी यावेळी असं म्हटलं की एका वकिलाच्या माध्यमातून तुम्ही कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करा आणि यानंतर या सगळ्या विषयावर एक याचिका दाखल करा आणि ही याचिका आपण पुढे जाऊन निकाली काढू. पण ही महिला वकील काहीच ऐकायला तयार नव्हती. या महिला वकिलाने त्यानंतर सुद्धा बोलायला सुरुवात केली. सरन्यायाधीशांनी वेगळ्या विषयाकडे, वेगळ्या प्रकरणाकडे लक्ष वळवण्याचा प्रयत्न केला, पुढची केस घेण्याचा प्रयत्न केला, तरी सुद्धा ही महिला वकील खाली बसायला तयार नव्हती. तिने हे जे प्रकरण आहे हे पुढे सुरूच ठेवलं आणि या सगळ्या प्रकरणामध्ये न्याय मिळाला पाहिजे अशी मागणी तिने केली. यानंतर एकूणच कोर्टरूम मधलं जे वातावरण होतं ते सगळं वातावरण तणावपूर्ण निर्माण झालं. या महिलेने इतका गोंधळ घातला की काही वेळ ऑनलाईन स्ट्रीमिंग सुद्धा बंद करण्यात आली. त्यानंतर जर आपण बघितलं तर महिला कोर्ट मार्शल ज्या असतात त्यांना बोलवण्यात आलं आणि या महिला वकिलाला कोर्टच्या बाहेर, कोर्टरूमच्या बाहेर काढण्याचा प्रयत्न करण्यात आला. यावेळी ही महिला वकील जी होती हिने आरडाओरडा करण्याचा प्रयत्न केला, मला हात लावू नका, माझ्याशी नीट वागायचं असंही महिला वकील कोर्ट मार्शल यांना म्हणाली. या सगळ्यानंतर तिथे उपस्थित असलेल्या वकिलांनी या महिलेला जे आहे तिला दिलासा देण्याचा प्रयत्न केला आणि एकूणच तिचा जो विषय आहे, तिचे जे आरोप होते या सगळ्या प्रकरणामध्ये हा जो विषय आहे हा कायदेशीरपणे निकाली काढण्यात येईल असं तिला सांगितलं, तिला शांत करण्यात आलं आणि त्यानंतर अथक प्रयत्नानंतर या महिलेला कोर्टाच्या बाहेर, कोर्टरूमच्या बाहेर जे आहे तिला सोडण्यामध्ये किंवा कोर्टरूमच्या बाहेर तिला पाठवण्यात आलं. पण एकूणच जर आपण बघितलं तर सुप्रीम कोर्टामध्ये बुधवारी एकूणच सरन्यायाधीश सूर्यकांत यांच्या समोर अशा प्रकारे एक धक्कादायक घटना घडली. एका महिलेने, महिला वकिलाने आरडाओरडा करण्याचा प्रयत्न केला आणि ज्याच्यामुळे पूर्ण कोर्टरूम मधलं वातावरण बिघडलं. वातावरण बिघडलंच नाही तर पुढचे जे काही याचिका आहेत त्यांच्यावर सुद्धा सुनावणी घेता नाही आली, इतकं या कोर्टरूम मधलं वातावरण तणावपूर्ण झालेलं होतं. आणि या महिला वकिलाने अशा प्रकारे आरडाओरडा कोर्टरूममध्ये केल्यामुळे तिला कोर्ट मार्शलला बोलवण्यात आलं, तिला बाहेर काढण्यात आलं आणि एकूणच वेळ यामुळे कोर्टरूमधल्या एकूणच सगळा वेळ वाया गेला. आणि सरन्यायाधीशांसमोर ही घटना घडल्यामुळे सुप्रीम कोर्टामध्ये आजूबाजूच्या परिसरामध्ये सुद्धा या सगळ्या घटनेची चर्चा एकूणच होतीये. अशा प्रकारे या आधी जर आपण बघितलं तर जे माजी सरन्यायाधीश आहेत भूषण गवई यांच्यावर आपण बघितलं तर हल्ला झाल्याचा प्रयत्न करण्यात आलेला होता, त्यावेळी कोर्टामधलं वातावरण बिघडलेलं होतं. एकूणच सुप्रीम कोर्टामध्ये सरन्यायाधीश सूर्यकांत हे नवीन सरन्यायाधीश झाल्यानंतर, नवीन मुख्य न्यायाधीश झाल्यानंतर पहिली अशी ही केस असेल जिच्या सुनावणीवेळी अशा प्रकारे गोंधळ झालेला पाहायला मिळाला, अशा प्रकारे एका महिला वकिलानेच आरडाओरडा केल्याचं पाहायला मिळालं. याआधी जर आपण बघितलं तर माजी सरन्यायाधीश भूषण गवई यांच्या वेळेला हे सरन्यायाधीश असताना सुप्रीम कोर्टामध्ये अशा धक्कादायक घटना आपल्याला घडलेल्या पाहायला मिळालेल्या होत्या. अशा प्रकारे एका वकिलाने सरन्यायाधीशांच्या दिशेने बूट फेकण्याचा प्रयत्न केलेला होता. आता तसं काही घडलेलं नाहीये. ही घटना इतकी मोठी नव्हती तरी सुद्धा सरन्यायाधीशांसमोर अशा प्रकारे एक महिला वकील किंवा कोणीही वकील येतात आणि अशा प्रकारे एकूणच कोर्टरूम मधलं वातावरण खराब करण्याचा प्रयत्न करतात. यामुळे एकूणच जे सरन्यायाधीश आहेत त्यांच्या एकूणच न्याय प्रक्रियेचा यामुळे अपमान होतं असं बोललं जातं. याआधी सुद्धा हे बोललं गेलेलं होतं. आणि अशा वेळेला या घटना घडू नयेत म्हणून काय केलं पाहिजे हा सुद्धा एक प्रश्न इथे उपस्थित होतोय. तुम्हाला एकूणच जी घटना घडलेली आहे सुप्रीम कोर्टामध्ये याच्यावर काय वाटतं, तुमची याबद्दलची काय मतं आहेत ही कमेंटमध्ये सांगा. लोकमतला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.